नोटा बदलण्याची सुविधा अद्यापही उपलब्ध आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत गडचिरोली जिल्ह्यातल्या खनिज आणि औद्योगिक गौण खनिजाच्या व्यवस्थापनासाठी गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण स्थापन करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. नोंदणीकृत वाहनाची वयोमर्यादा संपल्यानंतर स्वेच्छेनं हे वाहन भंगारात काढणाऱ्यांना नव्या वाहन खरेदीसाठी 15% कर सवलत लागू करण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. वडसा देसाईगंज गडचिरोली या रेल्वे मार्गासाठी 1886 कोटी रुपयांच्या सुधारित खर्चाला मान्यता देण्यात आली. यातला 50% वाटा राज्य सरकार देणार आहे. 1 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या शहरात ई बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्याच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. परिवहन विभागानं मांडलेल्या या प्रस्तावाला मान्यता देण्यात आल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी बैठकीनंतर प्रसारमाध्यमांना सांगितलं. ई वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी केवळ कव्हर असलेल्या ई बाईकलाच परवानगी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. या सेवेला 15 किलोमीटर अंतराची मर्यादा असणार असून यामुळे महामुंबई क्षेत्रात किमान 10,000 आणि महाराष्ट्रात किमान 20,000 रोजगाराच्या संधी निर्माण होणार असल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. देशातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीत वेगवान इंटरनेट देण्यासाठी राबवल्या जात असलेल्या भारत नेट प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रानं केलेल्या कामगिरीचं केंद्रीय दूरसंवाद मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी कौतुक केलं. दुसऱ्या टप्प्यात उर्वरित ग्रामपंचायतींपर्यंत ही योजना घेऊन जावी अशी सूचनाही त्यांनी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सिंधिया यांनी काल विविध प्रकल्पांसंदर्भात बैठक घेतली, त्यावेळी ते बोलत होते. मुंबईतल्या BSNL आणि MTNLच्या मालमत्तांबाबत नगरविकास, बृहन्मुंबई महापालिका आणि केंद्रीय दूरसंचार विभागातल्या अधिकाऱ्यांची एक समिती तयार करावी आणि 4 दिवसात या समितीनं अहवाल द्यावा असे निर्देशही सिंधिया यांनी दिले. राज्यात अतिदुर्गम भागातही चांगली संपर्क यंत्रणा निर्माण करण्यासाठी राज्य सरकार केंद्राला संपूर्ण सहकार्य करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. गडचिरोलीच्या अतिदुर्गम भागात टॉवर उभारण्यासाठी संपूर्ण सुरक्षा दिली जाईल असंही त्यांनी सांगितलं. गडचिरोलीत संपर्क यंत्रणा निर्माण झाली तर नक्षलवाद विरोधी कारवाईला बळ मिळेल असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलं. शासकीय कारभारात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या प्रभावी उपयोगासाठी राज्य शासन आणि मायक्रोसॉफ्ट यांच्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत काल सामंजस्य करार झाला. या भागीदारी अंतर्गत कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यात येणार आहेत. त्यानुसार मुंबईमध्ये भूगोल विश्लेषण केंद्र, पुण्यात न्यायपूर्वक विज्ञान संशोधन आणि AI केंद्र, तर नागपूरमध्ये मार्वल केंद्र अशी 3 AI उत्कृष्टता केंद्र राज्यात स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक याही उपस्थित होत्या.
हा सामंजस्य करार महाराष्ट्र शासनाच्या डिजिटल भारत आत्मनिर्भर महाराष्ट्र या संकल्पनेला बळकटी देणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीने शासन अधिक सक्षम, लोकाभिमुख आणि पारदर्शक होईल, ज्याचा थेट लाभ नागरिकांना मिळेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. मायक्रोसॉफ्टसोबत झालेल्या सामंजस्य करारा.